नमस्कार, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी आजचे दिनविशेष घेऊन आलो आहोत. आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना, महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म आणि मृत्यू हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर आज 14 डिसेंबर 2024. प्रथम आपण आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना जाणून घेऊयात. आजच्या दिवशी घडलेली पहिली महत्त्वाची घटना आहे 1924मध्ये भारताची राजधानी दिल्ली ही अधिकृतपणे घोषित करण्यात आली. दिल्ली ही भारताची राजधानी अधिकृतपणे घोषित करण्यात आलेली आहे आजच्या दिवशी 1924मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1962मध्ये भारताने आपला पहिला ऊर्जा संवर्धन दिन साजरा केला. आपला पहिला ऊर्जा संवर्धन दिन भारताने 1962मध्ये साजरा केलेला आहे. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1983मध्ये भारताच्या माजी प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांना भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान प्राप्त झाला. म्हणजे त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे 1983मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 2008मध्ये भारतीय अंतराळ संस्था इस्रोने XZ-7 हा उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केला. इस्रो या अंतराळ संस्थेने XZ-7 हा उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केलेला आहे 2008मध्ये आजच्या दिवशी. या झाल्यात आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना. त्याचबरोबर आजच्या दिवशी अनेकांचे जन्म देखील झालेले आहे, तेही आपण बघूयात. तर त्यापैकी पहिले महत्त्वाचे व्यक्ती आहेत मराठी साहित्यिक व समीक्षक असलेले मोरेश्वर रामचंद्र प्रधान यांचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1883मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत भारतीय नाट्य व चित्रपट अभिनेता A.K. Hangal यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1920मध्ये. नंतरचे व्यक्ती आहेत भारतीय सुप्रसिद्ध अभिनेता व निर्माता राज कपूर यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1922मध्ये. नंतरचे व्यक्ती आहेत ज्यांचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1934मध्ये श्याम बेनेगल यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे. प्रसिद्ध भारतीय चित्रपट दिग्दर्शक आणि पटकथा लेखक असलेले श्याम बेनेगल यांचा जन्म झालेला आहे 1934मध्ये. हे झालेत आजच्या दिवशी जन्म झालेल्यांपैकी महत्त्वाचे व्यक्ती. त्याचबरोबर आजच्या दिवशी काही महान व्यक्तींचं निधन देखील झालेलं आहे, तेही बघूयात. तर त्यापैकी पहिले व्यक्ती आहेत जागतिक इतिहासात महत्त्वपूर्ण असलेले व अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन यांचे आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 1799मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत ज्यांचं आजच्या दिवशी निधन झालेलं आहे, भारतीय स्वातंत्र्य सैनिक व राजकारणी असलेले डॉक्टर हरेकृष्ण मेहता यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 1965मध्ये. नंतरच्या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत प्रख्यात भारतीय अभिनेत्री स्मिता पाटील यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 1986मध्ये. आणि शेवटचे व्यक्ती आहेत मित्रांनो ज्यांचं निधन झालेलं आहे 1998मध्ये, भारताचे माजी कॅबिनेट सचिव BG Deshmukh यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे. तर हे झालेत मित्रांनो आजचे दिनविशेष. असेच काही नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.